नमस्कार मित्रांनो, आजच्या छोट्या व्हिडिओच्या माध्यमातून अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपण आज बघणार आहोत. महाराष्ट्र शासन शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, मध्यवर्ती इमारत, पुणे यांनी एक नुकतीच एक सर्क्युलर निर्गमित केलेले आहे. दिव्यांग प्रवर्गातून नोकरी मिळविलेल्या उमेदवारांची फेर मेडिकल तपासणी करून खोट्या प्रमाणपत्रधारक उमेदवारावर कारवाई करण्याबाबतचं हे परिपत्रक आहे. दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे व माननीय जिल्हाधिकारी धाराशिव यांचे पत्रानुसार राज्यात खूप मोठ्या प्रमाणात दिव्यांगत्वाचे बोगस प्रमाणपत्र घेऊन बरेच शासकीय, निमशासकीय सेवेत दाखल झालेले आहेत. बोगस प्रमाणपत्रामुळे खऱ्या दिव्यांगावर अन्याय होत आहे. यासाठी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चौदा ते तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत बोगस दिव्यांग प्रमाणपत्र शोध अभियान राबविण्यात आले होते. सदर अभियानातून शासकीय व निमशासकीय सेवेत विविध विभागामध्ये बोगस प्रमाणपत्राद्वारे नियुक्ती मिळविलेल्या काही उमेदवारांची नावे निदर्शनास आली आहेत. तसेच बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे शासकीय सेवेत नियुक्ती मिळविल्याच्या तक्रारी दाखल झालेल्या आहेत. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने तसेच सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार अठरा रोजीच्या शासन निर्णयातील निर्देश व तरतुदीनुसार आपल्या कार्यालयामध्ये विभागामध्ये दिव्यांग प्रमाणपत्राद्वारे नियुक्त झालेल्या तसेच पदोन्नती मिळालेल्या अधिकाऱ्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची खातरजमा करून योग्यताचा अहवाल या कार्यालयात सादर करावा, अशा प्रकारचे आदेशित माननीय आयुक्त शिक्षण पुणे यांनी केलेले आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी अपडेट प्राप्त करण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या वेबसाईटला भेट द्या.